चला भाकरी करून घेऊयात, भाकरी करून घेऊयात. भाकरी आणि बेसन. शेतात जायचं आहे ना, मग भाकरी करूया. गरमागरम भाकरी अशी चुलीवरची मस्तपैकी केलेली आहे बघा. शेतात आलेलो आहे, आता कापूस वेचूया. हे एकरभर शेत आहे बघा, कापसाची लागवड केलेली आहे ह्या शेतामध्ये. कापूस वेचून घेऊया. मस्त असं असं शेत आहे बघा हे. पलीकडे हत्ती घास लावलेला आहे बघा. इकडे ऊस आहे, मंदिर आहे पलीकडे. खूप मस्त असा कापूस आलेला आहे, पांढरा शुभ्र असा कापूस आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं शेत आहे बघा. आता बसून तोडूया कापूस. चला आता इकडे बघूया कापूस. खूप छान आहे कापूस, पांढरा शुभ्र असा. हो ना. पाहिलं का तुम्ही शेत कसं आहे ते? आता गवत काढूया शेळ्यांना आणि गायींना. हराळी आहे बघा, ही बांधाला आलेली हराळी आहे. खूप मस्त अशी हिरवीगार अशी कापून घेऊया आपण विळ्याने. चला आता आपण गायींना खाया टाकून घेऊया. गायींना खाया टाकून घेतलेला आहे आता. आता दुसऱ्या गायीला पण टाकून घेऊया. चला आता आपण कोंबड्यांना खायला टाकून घेऊया. ह्या कोंबड्या आहेत गावाकडच्या, कोंबड्यांना खायला टाकून घेतलेला आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या आहेत ह्या. पिल्लं पण आहे छोटीशी अशी. तर पाटाला पाणी सोडलेलं आहे, दारे धरून घेऊया. कपाशीला पाणी सोडलेलं आहे. इथं जरा तुंबून घेऊया आपण. पाणी पलीकडे चाललेलं आहे, त्यामुळे खूप मस्त असं उपळा आहे बघा. पाणी खूप छान चाललेलं आहे हळूहळू हळूहळू असं पाटाने. कडाने हत्ती कस लावलेला आहे गुरांसाठी. आणि.